किती अ, वेगवेगळ्या फील्डमध्ये डायव्हर्सिफाय करू शकतो की आपल्याच इंडस्ट्रीमध्ये थोडंसं डायव्हर्सिफाय करायचं? आपल्या बिझनेसमध्ये सॅच्युरेशन आलंय की नाही हे कसं समजायचं? आणि अ, एकाच वेळी मल्टिपल बिझनेस करावेत की एकच ब्रँड मोठा करावा? नो, असे दोन तीन प्रश्न आहेत.
बरेच गोष्ट अ, उद्योजकाच्या ॲप्टिट्यूडवर पण डिपेंड असतात. केपेबिलिटी, कॅपॅसिटी आणि ॲप्टिट्यूड, त्याची आवड काय, निवड काय, त्याच्यावर पण अवलंबून असतात. पण डायव्हर्सिफिकेशन केलेलं कधीही बरं असतं. हल्ली आपण बरेच असे यशस्वी उद्योजक पाहता ज्यांचं फॅमिली ऑफिस असतं. त्या फॅमिली ऑफिसच्या मार्फत अ, त्यांच्या प्रिन्सिपल लाईन ऑफ बिझनेसमध्ये कमवलेला पैसा जो आहे तो रिइन्व्हेस्ट त्यांच्या वैयक्तिक धंद्यामध्ये करतातच, परंतु एक हिस्सा त्याच्यातनं काढून ते वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये लावतात, ज्या बिझनेसेसना ग्रोथ त्यांना दिसते की हे लोक मला पैसे कमवून देऊ शकतील. तर diversification of money, diversification of efforts, diversification of money आणि एफर्ट्स या सगळ्या वेगवेगळे विषय आहेत आणि ते तुमच्या ॲप्टिट्यूडवर डिपेंड आहे की तुम्ही काय करू शकता. डायव्हर्सिफिकेशन नक्कीच चांगलं असतं. बरेच लोक बॅकवर्ड इंटिग्रेशन करतात, बरेच लोक फॉरवर्ड इंटिग्रेशन करतात. फॉर एक्झाम्पल, माझ्या रेस्टॉरंटचे बिझनेस आहेत, which is healthy food restaurant, Sante Spa Cuisine. तर I have diversified into gym wear, which is again connected to health. If you want to be fit and healthy, you'll go to the gym. To go to the gym, you need gym wear. तर आम्ही त्या जिम वेअरमध्ये पण आहोत. तर हेल्दी फूड झालं, अ, त्याच्यानंतर तुमचं हेल्दी होण्यासाठी जिम जावं लागतं, तर लाईफस्टाईलसाठी तुम्हाला क्लोदिंग देतो आम्ही बॉड ॲक्टिव्हच्या नावाने.
लाईफस्टाईल.
त्याच्या पुढे पलीकडे जाऊन आम्ही दुसरं काहीतरी करू शकतो. It might be a protein shake or healthy snacks, काहीतरी त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अ, प्रवेश करू शकतो. तर कधीही मल्टिपल बिझनेसेस करणं योग्य आहे. अनेक असे उद्योजक आहेत, म सगळे मल्टीनॅशनल्स आज जे आहेत, फॉर एक्झाम्पल टाटा, ते मिठापासून ते घरापर्यंत सगळं बनवतात. का? कारण त्यांचं गुडविल आहे, त्यांचं ब्रँड नेम आहे, त्यांच्याकडे कस्टमर बेस आहे. त्या एकाच कस्टमर बेसला तुम्ही परत परत कसं कस्टमर बनवू शकता ह्याच्यावर पण तुम्हाला फायदा असू शकतो. Your customer acquisition cost reduces डायव्हर्सिफिकेशनमुळे. तर असा निर्णय देखील तुम्ही करू शकता. आता बरीच अशी लोकं आहेत, म्हणजे एका पॉडकास्टमध्ये तुम्हीच उदाहरण दिलेलं की एक कॉरुगेटेड बॉक्स मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी होती, त्यांनी पेपर मिलवाल्यांनी त्याच्यामध्ये स्टेक घेतला किंवा त्यांनी त्या पेपर मिलमध्ये स्टेक घेतला, तर that is forward integration, bad backward integration. तर that becomes a team work, ज्याला आपण पॉवर टीम म्हणतो. For example architect, architectural firm बरोबर तो बिल्डर पण बनतो, कारण तो आर्किटेक्चर फीजमध्ये कमवून कमवून किती कमवणार? तर त्याच्या नॉलेजचा जर खरेखर चांगला वापर करायचा असेल तर he will invest in a contracting firm or he will invest in a developer and become a partner. थोडे पैसे लावणार, बाकी कला, स्किल्स, टॅलेंट, अनुभव आणि संबंध लावणार आणि त्या बिझनेसला तो मोठा करू शकतो. तर त्याच्यासाठी ते झालं फॉरवर्ड इंटिग्रेशन. तर डायव्हर्सिफिकेशन is compulsorily आणि mandatory. You cannot keep travelling to the same port. If you are a seller, You have to sell to different ports.
Ports.
वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जाणं गरजेचं आहे आणि ते वेगवेगळे ठिकाण तुमचे वेगवेगळे बिझनेस असू शकतील.
<laughs> हो. हं.
डायव्हर्सिफिकेशन तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा करू शकता. कारण फॉर एक्झाम्पल, समजा माझं कम्प्युटर एज्युकेशनमध्ये मार्केट मुंबई होतं, त्याच्यानंतर मी ठाण्याला गेलो, त्याच्यानंतर मी नवी मुंबईला गेलो, मग मी नाशिकला गेलो, मग मी पुण्याला गेलो. तर you can also diversify various markets. आज आपण डायव्हर्सिफिकेशन एका काळाला फक्त लोकल करत होतो, आता लोक आंतरराष्ट्रीय जातात. म्हणजे you can be glocal, you can be global as well as you can be local. तर it can be diversification of customers. वेगळ्या वेगळ्या टाईपचे कस्टमर्स तुम्ही आयडेंटिफाय करून आणू शकता. It can be diversification of markets. Local मार्केटमधनं तुम्ही ग्लोबल मार्केटमध्ये किंवा नॅशनल मार्केट्समध्ये जाऊ शकता. It can be diversification of actual business model. It can be diversification of products. For example, माझा एक मित्र आहे, पस्तीसशे कोटीचा टर्नओव्हर करतो. त्यावेळेला साधारणतः वीस वर्षा अगोदर त्याचा टर्नओव्हर पंधराशे कोटी रुपये होतं आणि he makes water treatment plants.
हं.
तर त्याला चंद्रपूरला एक कॉन्ट्रॅक्ट मिळालं.
हं.
तिथे त्यांना ते बनवायचं होतं, पण तिथे पॉवर नसायचं, बऱ्याच वेळेला पॉवर नसायचं. तर पॉवर नसल्यामुळे त्याला काम करायला अडचण यायची. तर त्याने सोलार पॉवर आणला आणि लावलं तिकडे, म्हणजे चोवीस तास तो काम करू शकतो. पण सोलार पॉवर लावण्याची जी प्रक्रिया त्यांनी केली, त्याच्यामध्ये तो एवढा चॅम्पियन झाला सोलार पॉवरमध्ये की त्याने सोलार पॉवरचा बिझनेस सुरू केला. म्हणजे आता त्याच्याकडे वॉटर ट्रीटमेंट प्लांट बसवायची तर यंत्रणा आहेतच, पण तो सोलार पॉवरमध्ये पण आहे. आणि आता त्याची संघटित टर्नओव्हर त्याचा पस्तीसशे कोटी आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार कोटीचा टर्नओव्हर त्याचा सोलार पॉवरचा बिझनेस आहे आणि त्याचा जो मूळ बिझनेस होता वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स लावायचा, तो पंधराशे कोटीचा आहे.
क्या बात!
तर तुम्ही बघू शकता की बऱ्याच वेळेला तुमचं diversification can get bigger than your original business. Kirloskar Kirloskar were into water pumps आणि किर्लोस्करने टोयोटा बरोबर टायअप केला आणि it is Toyota Kirloskar किंवा किर्लोस्कर टोयोटा आणि that became such a large entity. तर असे अनेक लोकांनी डायव्हर्सिफिकेशनच्या मार्फत अजून चांगली प्रगती कमवून घेतली. तर it all depends on how you can think that it can benefit you strategically. This thinking can be very helpful for multiplying your wealth creation. मी नेहमी असं म्हणतो की चांगल्या हातात पैसे असले ना की समाजाची प्रगती होते. कारण चांगला माणूस काय करतो, चांगले पैसे चांगल्या ठिकाणी परत लावतो आणि परत लोकांना तेवढ्या नोकऱ्या मिळतात, संध्या मिळतात, ऑपॉर्च्युनिटीज मिळतात, कस्टमरना चांगले प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस मिळतात आणि समाज चांगलं होत जातं. तर it is mandatory for you to earn a lot of money so that you can do good work with a lot of good money that you have earned. तर हे करण्यासाठी डायव्हर्सिफिकेशन एक साधा, सरळ, सोपा मार्ग आहे. फॉर एक्झाम्पल, बऱ्याच पेंट कंपनीजने कपड्यांवर करणारे पेंट पण आणले, कॅनव्हासवर करणारे पेंट पण आणले, फक्त भिंतीवरचे पेंट नाही, तर त्यांच्याकडे various types of paints they started, which expanded that market. कारण त्याचं यूज केस चेंज झाली. जर तुमची यूज केस चेंज झाली ना, तर तुमचं मार्केट परत एक एक्सपांड होतं. तर diversification in multiple sectors is critically very important and it helps.